नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पुन्हा एकदा चक्राकार स्थिती निर्माण होऊ लागली असून उत्तर भारतात WDचं अस्तित्व निर्माण झालं आहे. त्यामुळे एकूणच या परिस्थितीत वातावरण कसं बदलतं आहे ते आपण बघणार आहोत. सध्याच्या भारतीय उपग्रहाचं आपण निरीक्षण केलं तर आपण दिसतं आहे की दक्षिण टोक आणि उत्तर टोक दोन्ही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आपण एकूणच भारतावर याचा काय परिणाम होईल किंवा महाराष्ट्रात पाऊस येईल का या संदर्भात अंदाज घेणार आहोत. सुरुवातीला आपण स्कायमेटचा अंदाज घेऊया. स्कायमेटच्या अंदाजानुसार केवळ सध्या तरी 16 तारखेला उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात जरी पावसाळी वातावरण असलं तरी केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्येच पावसाळी वातावरण राहणार आहे. हे वातावरण थोडं किनारपट्टी भागातून 17 तारखेला गोव्यापर्यंत किंवा अगदी सिंधुदुर्गपर्यंत सरकणार आहे. मात्र त्याचा फारसा परिणाम 17-18 तारखेला स्कायमेटने दाखवलेला नाही, परंतु 23 तारखेला महाराष्ट्रात, उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब याचं वातावरण तयार होईल आणि त्यामुळे ट्रफलाईन तयार होईल असा अंदाज दाखवला आहे. साधारण 23, 24 आणि 25 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील असा स्कायमेटचा आत्ता ताजा अंदाज आहे. ECMW मॉडेलने देखील 23 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल असाच अंदाज व्यक्त केला आहे. आपण बघतो 28 तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहील असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. या मॉडेलनुसार आपण 31 डिसेंबरपर्यंतचा जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ वातावरण होईल आणि विरळ पावसाचा अंदाज राहील असाच अर्थ आहे. त्यामुळे फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज GFS किंवा ECMW मॉडेलने दिलेला नाही. दर आठवड्याचा अंदाज हा गुरुवारी बघत असतो, परंतु आज आपण या गुरुवारी तो बघितलेला नाही, त्यामुळे आपण आज त्याचा अंदाज घेणार आहोत. साधारण 13-12 म्हणजे 13 तारखेपर्यंत डिसेंबरच्या जे काही महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं होतं ते केवळ विदर्भात दाखवण्यात आलं आहे. जे पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार झालं गेल्या आठवड्यामध्ये, इतरत्र पाऊस झाला नाही अशा प्रकारचा हवामान खात्याचा अंदाज आहे. आपण जर संपूर्ण म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्याचा जवळपास 13 तारखेपर्यंतचा जर अंदाज घेतला तर यामध्ये केवळ नंदुरबार, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात या कालावधीमध्ये समाधानकारक पाऊस झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. त्याच्याबरोबरच पश्चिम विदर्भ आणि थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि थोडं दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण या कालावधीत सरासरीच्या तुलनेत समाधानकारक आहे. इतरत्र मात्र या कालावधीत समाधानकारक पाऊस पडलेला नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्रता आहे, फारसं ढगाळ वातावरण नाही. हळूहळू आता सांगली आणि कोल्हापूरच्या भागामध्ये, सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू शकते भविष्यामध्ये असा अंदाज आहे. आपण एक धावता अंदाज एकूणच कमी दाबांसंदर्भात घेणार आहोत. आपण बघतो एकापाठी एक दोन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आहेत. चीनच्या समुद्रातून अतिशय वेगवान अशा प्रकारचे वारे या चक्राकार स्थितींकडे येत आहेत. आपण बघतो की चक्राकार स्थिती एकापाठी एक आहेत. आपण बघतो तीन चक्राकार स्थिती आपल्याला एकापाठी एक दिसत आहेत, परंतु खूप अंतर्गत भागात हे असल्यामुळे याच्या भारताच्या भूभागावर याचा फार परिणाम होईल असं सध्या वाटत नाही. तो अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती आकार घेण्याचा अंदाज आहे. या वादळी परिस्थितीची गती किती वाढते यावर याचं चक्रीवादळात रूपांतर होईल की डिप्रेशनमध्ये हे आपण बघणार आहोत. परंतु आपण सातत्याने सांगत आलो होतो की एक तरी सिस्टम सध्या तयार होईल आणि ही या 2023मधली शेवटची सिस्टम असणार आहे. आता ही कमी दाबात रूपांतरित होते, डिप्रेशनमध्ये होते की चक्रीवादळात हे आता बघावं लागणार आहे. तसा या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. 2023ची शेवटची चक्राकार स्थिती आपण अरबी समुद्रात बनताना बघतो आहोत. महाराष्ट्रामध्ये थंडीचा कडाका आहे. 15 अंश सेल्सिअस ते जवळपास 13 अंश सेल्सिअसपर्यंत वातावरण उतरलेलं आहे. उद्याही याच प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात थंडीची लाट 20 तारखेपासून येणार आहे. थंडी ही जवळपास 12 अंश सेल्सिअस 11 अंश सेल्सिअसपर्यंत उतरणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची आणि वयोवृद्ध माणसांची, बालकांची काळजी घ्या. आश्चर्य म्हणजे 22 तारखेला 10 अंश सेल्सिअस एवढ्या कमी प्रमाणामध्ये तापमान असणार आहे. म्हणजे खूप मोठी थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये येते. जवळपास ही 4-5 दिवस असणार आहे. साधारण महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज आपण कालही दिला होता. आजही ती ढगाळ परिस्थिती सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचे हे ढग आहेत. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र फार मोठा पाऊस यातून होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. साधारणपणे आपण बघतो की आज रात्री किंवा उद्या पहाटे महाराष्ट्रातील म्हणजे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होत आहेत. परंतु यातून खूप मोठा पाऊस होणार नाही, पण एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा नक्की होऊ शकतो.
त्यामुळे साधारण 17, 18, 19 असं हे वातावरण आहे. या मॉडेलचा संपूर्ण अंदाज जरी घेतला आपण 25 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली नाही. मात्र स्कायमेट आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ECMWF मॉडेलचे काही व्हर्जन्स आपल्याला ढगाळ वातावरण दाखवत आहेत. त्यामुळे साधारणपणे आपण 23, 24, 25च्या दरम्यान देखील वातावरणात काही बदल होतो का ते बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.